Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण एक नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. आपण आलो आहे इस्कॉन मंदिर कात्रज आणि हे मंदिर खूप सुंदर होतं, बघण्यासारखं होतं आणि फक्त पुण्यापासून अडीच किलोमीटर आहे. आणि जर तुम्हाला ह्या मंदिराकडे जायचं असेल तर तुम्ही स्वारगेटवरनंही जाऊ शकता बसनी, दहा रुपये तिकीट आहे. आणि हे बघा, हे मंदिराच्या आतलं सगळा परिसर आहे. इतकं सुंदर मंदिर होतं आणि पुण्याजवळ असं मंदिर होतं, राधाकृष्णांचं मंदिर आहे. आणि इतकी झाडी आणि बरोबर शहराच्या मधोमध बसलेलं हे मंदिर. आणि हे बघा, हे कृष्णाची मूर्ती इथे. आणि इतकं म्हणजे माझ्या मुलाला तर इतकं सुंदर वाटलं की त्याने त्या कार्टूनमध्ये जे बघितलं होतं ते त्याला आज इथं बघायला मिळालं मूर्तीमध्ये आणि तो बघून खूप खुश झाला. आणि हा कृष्णाचं कार्टून बघून तर खूप आनंदात असतो, याला खूप आवडतं आणि त्याला हे मंदिर बघून आणखीन बरं वाटलं. आणि मित्रांनो, हे जे मंदिर आहे ह्याच्यामध्ये दोन मंदिर आहेत, एक राधाकृष्ण मंदिर आणि एक बालाजीचं पण मंदिर आहे वरती. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, हे दोन हजार तेरा साली बांधण्यात आलं आणि हे आपले राष्ट्रपतींच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि हे पुण्यातलं मंदिर आहे. आणि इथे बघा, इथं तुम्ही विचारपूस करू शकता. आणि तसंच पुढे गेल्यानंतर जुता घर आहे, म्हणजे चप्पल ठेवण्यासाठी यांनी एक वेगळं घर केलं. आणि उत्तम प्रकारची सोय होती चप्पल ठेवण्यासाठी, की तिथं जाऊन आपण आपली पिशवी घ्यायची, त्या पिशवीत आपण आपले चप्पल ठेवायचे आणि तिथे कुपन दिलं जातं. आणि इथे एक वेगळं बघण्यासारखं मिळालं की तुम्ही भगवद्गीता जे आहे त्याच्या ते जे पुस्तक आहे तर तुम्ही सुवर्ण म्हणजे तराजूमध्ये ते पुस्तकं एका साईडला आणि इकडं आपल्या मुलाला बसून तुम्ही त्याचं करू शकता. ह्या एक वेगळी पद्धत. आणि इथं आम्ही थांबून पाणी वगैरे हातपाय तोंड धुतले आणि पुढं निघालो. हे बघा, हे जे मी सांगत होतो तुम्हाला अशा प्रकारे आणि सुंदर होतं, मला तर खूप आवडलं. आणि फ्रेश होऊन आम्ही आता राधाकृष्ण मंदिरात गेलो आणि ही इथनं स्टेअर चालू होती. पण काय झालं की आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नव्हतं, म्हणून आम्हाला व्हिडिओ आणि हे काढता नाही आलं. आणि इथं खूप पुस्तकं होती वाचण्याला, वाचन वाचनालय होतं, खूप सुंदर प्रकारची पुस्तकं. आणि हे बघा, हे मंदिर आहे, तर आतमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की अलाउड, तरी मी एक थोडासा व्हिडिओ काढला. हे अशा प्रकारे मंदिर आहे आणि बाहेरच्या भिंतींना इतकं सुंदर प्रकारच्या मूर्त्या बनवून त्यांनी ते फोटो लावला होते. आणि तसंच आता आम्ही पुढच्या बालाजी मंदिरासाठी निघालो होतो. आणि इथनंच असा रस्ता आहे पुढे जायला मंदिराच्या इथनं. आणि झाडं इतकी होती, खूप सुंदर झाडं होती आणि मस्त वातावरण छान होतं आणि एकदम शांत थंड आणि संगमरवरीतलं सगळं मंदिर आहे. आणि हे बघा, हे इतके सुंदर होतं बघण्यासारखे. वॉलला त्यांनी फ्रेम लावल्यात आणि त्याला ते चित्र काढलेली आणि मस्त थ्री डी लुक टाईप होतं. आणि इथनं आता बालाजीला जायला रस्ता आहे, बालाजी मंदिराला. आणि इथनंच आम्ही सरळ गेलो आणि साईडला बघा किती झाडं लावलेत. आणि हा छोटासा असा ब्रिज बनवला आहे त्यांनी आणि तिथनं आम्ही पलीकडे जाणार आहे. बालाजी मंदिर हे बघा, बालाजी दर्शन आणि एक्झिटसाठी तसाच रस्ता खाली. आणि हे बघा समोर बालाजी मंदिर आहे. आणि मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओत आपण बालाजी मंदिराचा पण व्हिडिओ टाकतोय. मित्रांनो व्हिडिओ कसा आवडतोय नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.